उत्तम स्मार्ट टिप्स. नंबर एक, तुरीची डाळ शिजवताना त्यात अर्धा चमचा हळद पावडर आणि दोन ते तीन थेंब तेलाचे टाकल्याने डाळ मऊ शिजते आणि वरण केल्यावर चविष्ट देखील होते. नंबर दोन, इडली मऊ होण्यासाठी इडलीचे मिश्रण तयार करत असताना त्यात थोडे भिजवलेले पोहे मिक्सरला वाटून टाकावे, त्यामुळे इडल्या मऊ होतात. नंबर तीन, पावसाळ्यात सुक्या खोबऱ्याला बुरशी लागते, त्यासाठी खोबरं कोणत्याही डाळीमध्ये ठेवा किंवा हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंबर चार, कुकरला बटाटे शिजवताना त्यात पाव चमचा हळद टाकल्याने बटाटे लवकर शिजतात. नंबर पाच, कोणतीही डाळीची आमटी करायच्या आधी डाळ पंधरा ते वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवावी, त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि गॅसची देखील बचत होते. नंबर सहा, हिंगाचे खडे होत असतील किंवा हिंगाचा वास जात असेल तर हिंग तूर डाळीमध्ये घालून ठेवावा. नंबर सात, तांदळाला कीड लागत असेल तर तांदळामध्ये कडुलिंबाची पाने टाकून ठेवावीत. नंबर आठ, कोणतीही भाजी खारट झाल्यास त्यात एक ते दोन उकडलेले बटाटे टाकल्यास भाजीतला खारटपणा कमी होईल. नंबर नऊ, कढीपत्त्याचा वास जाऊ नये म्हणून कढीपत्ता धुवून पुसून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावा. नंबर दहा, चपाती नरम येण्यासाठी पीठ मळताना दोन ते तीन थेंब तेलाचे टाकल्याने चपात्या नरम बनतील. नंबर अकरा, बटाटा आणि वांगी चिरून लगेच पाण्यात टाकल्याने फोडी काळ्या पडत नाहीत. नंबर बारा, जास्त प्रमाणात आंबवलेले पदार्थ खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियम कमी होते, जसे इडली, डोसा, मेंदूवडे इत्यादी. नंबर तेरा, हरभऱ्याची डाळ दळण्याआधी थोडी भाजून घ्यावी, म्हणजे त्यापासून बनवलेले पदार्थ खमंग तयार होतात. नंबर चौदा, अंडी उकडताना पाण्यात एक चमचा मीठ टाकल्याने अंडी पाण्यात फुटत नाहीत. नंबर पंधरा, बटाटे वडे करताना डाळीचे पीठ हलकेसे भाजून घ्या, त्यामुळे बटाट्या वडाची चव छान लागेल. नंबर सोळा, मीठ ओलसर झाले असेल तर मंद गॅसवर मीठ भाजून घेतल्याने मीठ कोरडे होते. नंबर सतरा, वरण चविष्ट तयार होण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेच झाकण ठेवा, त्यामुळे वरणाला फोडणीचा वास लागेल. नंबर अठरा, बिर्याणी अधिक चविष्ट होण्यासाठी कांदा लालसर भाजून कुरकुरीत करून टाकावा. नंबर एकोणीस, शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवताना कूट मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला तेल सुटते. नंबर वीस, कोणत्याही पदार्थाला लसूण सोलून घालण्यापेक्षा लसूण सालीसहित ठेचून टाकल्याने भाजी चविष्ट तयार होते.
नंबर एकवीस, पातेल्यात किंवा कढईत भात करायचा असेल तर एक वाटी तांदळाला किमान दोन वाटी पाणी टाकणे गरजेचे आहे. नंबर बावीस, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी शेंगदाणे भाजताना शेंगदाण्यांना नेहमी पाण्याचा हात लावावा, त्यामुळे साल लवकर निघतात. नंबर तेवीस, पुरीचं पीठ मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. नंबर चोवीस, तुम्हाला जर वांग्याचं भरीत करायचं असेल तर वांगी भाजण्याआधी वांग्यांना तेलाचा हात लावावा, त्याचबरोबर त्याला काट्याच्या चमच्याने छोटे छोटे होल पाडा, त्यामुळे वांगं लवकर भाजलं जाईल. नंबर पंचवीस, वर्षभराचा मसाला खराब होऊ नये म्हणून त्यात हिंगाचे खडे ठेवावेत. वरील टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.